ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिलेल्या आदेशावरनं नांदेड ग्रामीण पोलिसांनी अवैध रेती उपसा विरोधामध्ये केलेल्या कारवाईत हायवा आणि रेती असा एकूण 40,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश नाईक आणि चालक police constable Sayyad, police constable Swami, home guard Farooq हे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना सोनखेडे गावाकडनं विष्णुपुरीकडे एक हायवा रेती भरून येत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरनं ग्रामीण पोलिसांनी सरकारी दवाखाना विष्णुपुरी समोरील ओव्हरब्रिजजवळ ते थांबलेले असताना सोनखेडकडनं येणारा हायवा यामध्ये 5 ब्रास रेती भरलेली मिळून आली. त्यामुळे सदर रेती वाहतूक करण्याचा परवाना विचारला असता चालक शरद चांद जाधव यानं परवाना नसल्याचं सांगितलं. त्यामुळे सदर हायवा जप्त करण्यात आला. यामध्ये ग्रामीण पोलिसांनी 40,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश नाईक आणि चालक police constable Sayyad, police constable Swami, home guard Farooq हे सहभागी होते. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.